महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय!
या हरामखोर प्रशांत कोरटकरचा या हरामखोर प्रशांत कोरटकरचा या राहुल्या सोलापूरकरचा या राहुल्या सोलापूरकरचा
जाहीर निषेध! जाहीर निषेध! जाहीर निषेध! जाहीर निषेध! भवानी जय शिवाय! जय भवानी! जय शिवाय! जय भवानी! जय शिवाय!
महामानवाचा अवमान करणाऱ्यांचा, महामानवाचा अवमान करणाऱ्यांचा.
दिसू द्या, दिसू द्या. ओय, बॅनर दिसू द्या, बॅनर. दादा, माग पुढे बघून पुढे ये की.
बोंबला आता बोंबला. या असल्या हंडग्या प्रवृत्तीचा, या असल्या हंडग्या राजकारणी प्रवृत्तीचा, या असल्या हंडग्या राजकारणी प्रवृत्तीचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. या हंडग्या प्रवृत्ती विचारधारेचा, या हंडग्या मनोवृत्तीचा धिक्कार असो. या हंडग्या
इंद्रजित सावंत साहेब यांचा काल त्यांना एक हरामी प्रवृत्तीनं फोन करून धमकी दिलेली आहे की अवलाद म्हणजे अनाजी पंतांची नाजायज अवलाद आहे. अशा प्रकारे त्यांनी सातत्यानं याच्या अगोदर छत्रपती शिवरायांबद्दल सोलापूरकरनंही अशीच गरळ ओकली होती आणि आताही एक कोरटकर म्हणायचा व्यक्ती आहे, त्यानं ही काल गरळ ओकलेली आहे. त्या दोन्ही वृत्तीचा आम्ही निषेध करत आहोत. म्हणून आज या ठिकाणी शिवप्रेमी सर्वजण धाराशिवकर जमलेलो आहोत आणि धाराशिवकरांच्या वतीनं आज त्यांचा निषेध केलेला आहे. आम्हाला खंत वाटते गृहमंत्र्यांची की त्यांनी त्या कोरटकरला पोलीस संरक्षण दिले. म्हणजे किती वाईट गोष्ट आहे जी छत्रपती शिवरायांच्या नावानं रोज बोंबा मारतात, हे यांचं पोळी भाजतात आणि यांच्या नावानं आज यांचं सगळं दुकान चालायला लागलं छत्रपती शिवरायांच्या नावानं. आणि हे लोक ह्या अशा हरामखोर वृत्तीला संरक्षण देतात. ह्याच्यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्राचं आणखीन काय असलं पाहिजे?
कोरडकरनं स्टेटमेंट दिलं आहे की AIच्या माध्यमातून माझा आवाज नसून तो मॉर्फ करून त्याच्या दाखवलेला आहे, तसं मी बोललोच नाही.
तो खोटं बोलत आहे. ह्याच्या अगोदर सोलापूरकरनं पण असंच बोलला होता की माझ्याकडून अनावधानाने चूक झाली ही. पण हे चुका जाणीव बुजून करतात आणि हे फक्त आणि फक्त हे अनाजी पंताच्या अवलादीच जाणीवपूर्वक छत्रपती शिवरायांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल, जिजाऊंबद्दल बोलत आले. कारण त्यानं त्याच्यामध्ये जेम्स लेनचा सुद्धा उल्लेख केला आहे. जेम्स लेन हा फार फार विचारवंत होता असा उल्लेख केला आहे. बाबा पुरंदरे हा विचारवंत होता असा उल्लेख केला आहे. म्हणजे ही वृत्ती यांची कायम महाराजांना बदनाम करणारीच वृत्ती ही पुढे पुढे येत आहे सातत्यानं. तर ह्या वृत्तीचा आम्ही मुळापर्यंत जाणार आहोत. ह्या वृत्तीला आता आता सोडणार आहोत ह्या वृत्तीला आम्ही.
एक शिवप्रेमी म्हणून आम्ही आज सगळेजण या मनुस्मृती संवृत्ती असणाऱ्या व्यक्तींचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहोत. नागपूरवरून एक व्यक्ती इतिहासाचं काम करणाऱ्या इंद्रजित सावंत सरांबद्दल एक धमकीची भाषा बोलत असेल आणि सगळ्यात अजब गोष्ट ह्याच्यात काय आहे तर गृहमंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री सावंत सरांना संरक्षण देण्याच्या ऐवजी देणं जण धमकी दिली आहे त्याला संरक्षण देतात. ही खरं तर सगळ्यात निंदनीय गोष्ट मला त्या ठिकाणी वाटते. मला या ठिकाणी सगळ्या त्या अशा वृत्तींना एकच सांगायचं आहे की येणाऱ्या काळात आपल्यासारख्या वृत्तीला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाहीत. आणि खरं तर मला गृहमंत्र्यांना आवाहन करायचं आहे की आम्ही आज त्यांच्या विरोधात निवेदन तर देणारच आहोत, पण गृहमंत्र्यांना आवाहन करायचं आहे की तुम्ही नेमकं महाराष्ट्राची संस्कृती कुठल्या लेवलला नेताय हे तुमच्या मनाला तरी एकदा विचारा आणि त्यावेळेस तुम्हाला कळेल. आणि खरं तर तुम्ही कसले शिवाजी महाराजांचे पाईक म्हणता, तुम्हाला तुमच्या अंगातला अनाजी पंत खरं तर आज वेळोवेळी लोकांसमोर उघडा पडतोय आणि हीच सगळी भाजपची प्रवृत्ती लोकांना दिसते, हेच आम्ही निमित्तानं आम्हाला वाटतंय.